पंढरपूर शहरात काल एक धक्कादायक घटना घडली असून पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष लाड यांना वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी सुद्धा मालकी हक्काच्या जागेसाठी संघर्ष करावा लागत आहे. एवढंच नव्हे तर लाड यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असताना सुद्धा रुग्णवाहिकेतून तहसील कार्यालयात ते न्याय मागण्यासाठी दाखल झाले. त्यामुळे अधिकाऱ्यांचा गलतान कारभार दिसून आला. पंढरपूर तालुक्यातील महसूल विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी हे आपण जनतेचे सेवक आहोत हे बहुधा विसरले असल्याचं दिसून येत आहे. तर काही जण लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. परंतु आजही तालुक्यातील विविध प्रशासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी हे नागरिकांना त्यांच्या कामात नाहक त्रास देत त्या नागरिकांच्या कामासाठी पैशाची मागणी करत असल्याचा आरोप होताना दिसत आहे. असाच एक प्रकार पंढरपूर शहरातील उपनगर असलेल्या इसबावी येथील नागरिकाबरोबर घडल्याचं समोर येत आहे. यातील संबंधित नागरिक हे ऐंशी वर्षाचे वयोवृद्ध असून त्यांची इसबावी येथे शेतजमीन आहे. सदर शेतजमिनीबाबत त्यांचा व इतर एका व्यक्तीचा वादविवाद हा पंढरपूर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे होता. त्यावर प्रांताधिकारी यांचा सदर निकाल हा लाड यांच्या बाजूने लागला होता व त्या निकालाची प्रत ही प्रांताधिकाऱ्यांकडून संबंधित गावच्या मंडल अधिकारी व तलाठी यांना पाठवण्यात आला होता. तरीही इसबावीचे तलाठी हे जाणीवपूर्वक सदर प्रांताच्या निकालानुसार कामकाज करत नसून ते आम्हाला नाहक त्रास देत असल्याचं लाड यांनी सांगितलंय. तरी पंढरपूर महसूल विभागातील अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सोलापूर जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी अशी मागणी लाड यांनी केली आहे.
परिस्थिती डायरेक्ट तुम्ही पेशंटला तहसील कार्यालयाच्या आवारात आणलाय, काय सांगू शकता?
ती आमचा उतारा पुढं नाही ना, उतारा करत नाही तहसीलदार.
बर.
आता चार महिने झाले ह्या म्हणजे आपले ह्या कामासाठी जे होते ते इथं पडलेले आहेत.
हं.
आता डॉक्टरचं तर सर्टिफिकेट दिलेलं आहे यांना अनफिटचं, काम करत नाहीत अजून.
बर. काय पेशंटचं काय नाव आहे?
अरविंद बाबुराव लाड, त्यांचा मी मुलगा संतोष अरविंद लाड.
बर. कुठं जागा आहे तुमची?
आमची जागा इसबावीला,
बर, इसबावी जागा आहे.
हां, गट नंबर तेवीस एक ब.
बर, मग ते तुम्ही विकताय?
विकता मग आता डेव्हलपमेंट वगैरे सगळे करावं लागणार ना.
बरं बरं, म्हणजे त्याचे व्यवहार तुम्हाला करायचे आहेत.
नाही करा आता डेव्हलपमेंटला मग करावं लागणार सगळे प्लॅन.
पण यांच्या नावानंच अजून झालं नाही ना हे.
अजून यांच्या नावावर ते कसं व्हायला लागले जरा पुढं मागं पुढं मागंच व्हायला सगळं.
नाही का व्हायला लागले, कोण करायला लागले?
आता कोण म्हणजे आता ही इथनंच कामं होईना तर काय करायचं त्याला? गट फुटल्याशिवाय, उतारा सेपरेट झाल्याशिवाय
बरं. नाही, तलाट्याकडे तुम्ही गेलता का?
तलाठीच फोडणं उतारा.
तलाठी पुढं नाही. काय नाव आहे तलाट्यांचं?
हां, तलाठी हां, खंडागळे.
खंडागळे. खंडागळे तलाठी. काय पूर्ण नाव?
खंडागळेचं काय पूर्ण नाव माहीत नाही.
बर.
हो, मेंबर
खंडागळे म्हणजे
हम्म.
खंडागळे साहेब आहे.
हां, काय सर्कल एक आहे की शिवशरण म्हणून.
बर, काय मागणी काय करतात ते?
काय गट फोडून पाहिजे आणि काय दुसरं मागणं पेशंट
नाही नाही, तुम्ही मागणी पेशंटसाठी करताय, पण त्यांची काय मागणी आहे? त्यांनी काय म्हणजे अडवून धरलंय? तुम्हाला काय सांगितलं का?
काय आता ते अडवून म्हणजे कशासाठी हीच काय कळत नाही.
बरं, काय लेखी वगैरे दिले का अडवून धरण्यासाठी?
काय नाही नाही सगळे कागदपत्र डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत सगळे, पण का फोटो न उतारा पेशंटला?
काय दिलं नाही?
आम्ही ही पेशंट ह्या कामासाठी इथं पडलेला आहे, त्याचे फ्रॅक्चर झाले, ते सर्टिफिकेट आणलेलं आहे वा पेशंटला अजून म्हणजे कायच अनफिट झालेला आहे तो.
बरं, आर्थिक मागणी काय केली का त्या लोकांनी वगैरे?
नाही, अजून तर काय नाही.
बरं, तरी देखील किती दिवसापासून नादी लावलं तुम्हाला?
आता आल्याला किती सहा महिने झाले, सहा महिने होऊन गेली आता.
सहा महिने होत आले.
सहा महिने तलाठी म्हणजे जाणून बुजून करतोय.
ते आता काय जाणून बुजून काय आपल्याकडनं तर काय अडचण नाही, आपलं सगळं क्लिअर आहे.
बर,
नाही कशासाठी चालू आहे हे समजेना.
होय. काय पेशंटला काय झालं तुमचं?
पेशंटला त्या मांड्यात ते सगळे रॉडच घातलेत, इथं कुठं तर पडला होता ना या कामासाठी आता जाता.
बर बर,
मग आज सहा महिन्यात पेशंटची ही हाल झालेली आहे.
हां हां, म्हणजे इकडून तहसील कार्यासाठी झाले होते, इथं झालं.
तर तहसील कार्यालय ह्याच कामासाठी आले, ते ह्याच कामासाठी पडलेले आहेत. आणि आता तर असं झालं की ते चालता बी येत नाही, वॉकर बी धरता येत नाही आणि काम बी होईना.
हां, आता काय तुमची मागणी चालू आहे?
आमची मागणी काय, फोडून पाहिजे, विषय संपला.
बर,
उतारा होऊन मिळावा म्हणून
हा मग एवढं
नाही, आज तुम्ही ज्या पद्धतीने या- यांना इथं घेऊन आलात, ॲम्ब्युलन्स घेऊन आलात, मग त्यासाठी काय तुम्ही ठिय्या आंदोलन इथं करणार आहात किंवा काय?
त्यांची मागणी आहे. जो
आता काय ठे आंदोलन म्हणजे काय, आता हलवायचं नाही असं ठरवलं इथनं. होय,
जोपर्यंत उतार होत नाही तोपर्यंत तशी मागणी आहे त्यांची.
कशासाठी मग हे कशासाठी पेशंट निम्मेश्वर राहिले ना तर पेशंट ही.
जोपर्यंत उतारा तुम हम्म.
कुठल्या गावचं कुठल्या गावचं?
आर्थिक परिस्थिती त्यांची.
पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष आहेत अरविंद बाबूराव लाड.
बरं बरं नाही नाही, हे तुमचं उतारा जे आहे ते कुठल्या गावचं?
इसबावी.
हेच पाहिजे.
हा,
स्थानिक लोकप्रतिनिधीच्या कानावर वगैरे का?
स्थानिक लोक उपनगराध्यक्ष होते पंढरपूरचे. आता यांना यांच्यासारख्या ही कंडिशन म्हणल्यावर बाकीला कोण खायला?